मन महाराष्ट्र, आवाज मराठी अस्मितेचा. नमस्कार, मन महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. जळगाव भारतीय रेल्वेच्या भुसावळ जंक्शनपासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जळगाव हे भारतीय मध्य रेल्वेतलं एक प्रमुख स्टेशनसुद्धा आहे. बनाना सिटी म्हणून ओळख असलेलं जळगाव जळगाव जिल्ह्यात कापूस पिकासह मुख्यतः केळी हे पीक घेतलं जातं. इथली केळी देशासह जगभरात प्रसिद्ध आहे. साता समुद्रापार जळगाव जिल्ह्यातूनच केळीची निर्यात केली जाते. म्हणूनच जळगावला केळीचा आगार म्हणूनही ओळखलं जातं. जळगावात ही केळी आली कशी आणि काय आहे यामागचा इतिहास, या सर्व प्रश्नांची उकल करून घेण्यासाठी आजचा आमचा हा व्हिडिओ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी आमच्या मन महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ही लिंक सर्वात आधी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. सर्वांना ही लिंक शेअर करा जेणेकरून सर्वांना हा व्हिडिओ बघता येईल. चला तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया जळगावमध्ये ही केळी आली कशी आणि सर्वात आधी ही जळगावमध्ये ही केळी आणली कोणी, याची उकल करून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. केळी हे भारतात मिळणारे एक फळ. देवपूजा, धार्मिक विधी, शुभ कार्य यावेळी पूजेसाठी लागणारं केळी हे फळ, त्यामुळेच केळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. केळीपासून चिप्स, बिस्किट्स, केक, शेव आदी पदार्थही बनवले जातात. मिष्टान्न भोजनामध्ये केळीच्या कालवणाचा उपयोगही अनेक जण करत असतात. केळीच्या पानाचा उपयोग पंक्तीमध्ये जेवणासाठी केला जातो. मराठा शाहीच्या इतिहासामध्ये एक महाराजा होऊन गेले ज्यांचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. रयतेचा राजा म्हणून ओळख असलेल्या छत्रपती शिवरायांनी शेतकरी, कष्टकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या. त्यांनी शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या हिताचाच विचार केला. या काळामध्ये शेत छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक मोहीम हाती घेतल्या. त्या सर्वात आधी मोहीम हाती घेतली ती खानदेशाची. खानदेशातील ठाण्यांवर छापे मारून मराठ्यांनी मुघलांना जेरीस आणले होते. या काळात खानदेशातील अनेक सरदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मोहिमेमध्ये सहभागी झाले. पुढे दक्षिण दिग्विजय मोहिमेसाठी जात असताना छत्रपती शिवरायांसोबत खानदेशातील अनेक सरदार होते. त्यावेळी मोहिमेवर जाताना सैन्यासाठी, योद्ध्यांसाठी केळी हे फळ खाद्य म्हणून वापरलं जायचं. असं केळी हे कोकणामध्ये आधी पिकवली जायची. केळीमध्ये अनेक जीवनसत्व आढळतात जे शरीरासाठी पोषक आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. आणि हीच केळी मोहिमेवर जाताना सैन्य आणि योद्ध्यांसाठी खाद्य म्हणूनही वापरली जायची. दक्षिण दिग्विजय मोहिमेवर जाताना सैन्याला खाद्याची तुटवडा निर्माण होऊ नये यासाठी छत्रपती शिवरायांनी अनेक भागातील सरदारांकडे केळीचे कंदांचं वाटप केले आणि ते लागवड करण्याचे आदेश दिले. त्यावेळी खानदेशातील रावेर आणि जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथील अनेक अनेक मावळे शिवरायांसोबत होते. त्यांनी छत्रपती शिवरायांनी सांगितल्याप्रमाणे आपापल्या भागामध्ये केळीची लागवड केली, ज्यामध्ये तापी, पूर्णा, वाघूर, गिरणा या खोऱ्यांमध्ये त्यांनी या केळीची लागवड केली. तसेच खानदेशाची जमीन आधीपासून सुपीक म्हणून तापी पूर्णाच्या आणि वाघूर गिरणाच्या खोऱ्यांमध्ये केळी तरारून आली. पुढे ब्रिटिशांनी खानदेशामध्ये कापूस आणला, परंतु काही कारणाने कापूस मागे पडला आणि तग धरला तो केळीने. खानदेशातील शेतकरी आणि इथल्या केळीने अनेक अस्मानी आणि सुलतानी संकटांचा सामना केला, ज्यामध्ये मंदीची झळ सोसावे लागले. आजही ते झळ सोसत आहे. परंतु या संकटांशी सामना करत इथल्या शेतकऱ्याने, इथल्या केळीने तोच गोडवा आजही टिकवून ठेवलेला आहे. केळीसारखी मधुर संपत्ती, इथली संस्कृती आणि इथली गोड माणसं हीच या जळगावची शान आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे सूचना, अभिप्राय आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर प्राप्त व्हावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.